कल्याण आणि डोंबिवलीकर रस्त्यावरील खड्डे आणि त्यातून होणाऱ्या ट्रॅफिकमुळे अतिशय हैराण झालेत. खड्ड्यांबाबत गेल्या काही महिन्यात अनेक विरोधी पक्षांनी, राजकीय पक्षांनी, त्याचबरोबर नागरिक आणि सामाजिक संस्थांनी अनेक आंदोलनं केली. मात्र अद्यापही महापालिकेला खड्डे बुजवण्यासाठी मुहूर्त सापडलेला नाहीये. पावसाने उसंती घेऊन दोन दिवस उलटले तरी खड्डे भरण्याची कामे संथ गतीने सुरू आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात वाढतायत, नागरिकांना दुखापत होते. K D M C प्रशासनाला जागा करण्यासाठी कल्याणमधील हेल्पिंग हँड या सामाजिक संस्थेने दसऱ्याच्याच दिवशी रात्रीच्या सुमारास उपहासात्मक आंदोलन केले. रस्त्यांवरील खड्ड्यांना फुले वाहून आम्हाला तुझी सवय लावून रोज या खड्ड्यातून सुखरूप घरी नोकरीवर पोहोचव, तू तरी आमचा जीव वाचव अशी प्रार्थना करण्यात आली.
हेल्पिंग हँड सामाजिक सेवा संस्था कल्याण. अ, आपण साम- अ, समाज कार्यात अ, तर अ, कार्य करतो, पण अ, परंतु सामान्य नागरिकांसाठी आवाज उठवणे हा देखील आपला हेतू आहे. आणि आज दसऱ्याच्या निमित्ताने रावणाचं दहन केलं जातं, त्याचप्रमाणे आपण एक अ, चांगल्या गोष्टींची पूजा करतो किंवा त्या व्यवस्थित राहाव्या म्हणून पूजा करतो, तर आपण या खड्ड्यांचं पूजन करणार आहोत. कारण अ, जर केडीएमसीचे जे अ, काही भ्रष्ट अधिकारी आहेत, काही भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी मलाई खाल्लेली आहे ते आणि अ, ज्यांनी अ, आपला टॅक्स लाटत आहेत, त्या लोकांना जर काही फरक पडत नसेल तर आपण या निर्जीव खड्ड्यांना विनंती करूया की आम्ही तुम्हाला फुलं अर्पण करतो, तर आमचा तुम्ही जीव वाचवा. आणि अ, दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक खड्ड्यात एक फुल टाकून आपण आयुक्तांना, सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर हे खड्डे भरावे आणि आपल्या कल्याणकरांना एक न्याय मिळवून द्यावा, ही विनंती.